नालासोपारा पश्चिमेकडील सामान्य रुग्णालय पाण्याच्या विळख्यात, रुग्णांचे झाले हाल. चहूबाजूने पाणी असल्याने रुग्णाला न्यायचा कसे, नागरिकांपुढे निर्माण झाला पेच. गेल्या दोन दिवसांपासून कोसळधार पडणाऱ्या पावसामुळे वसई विरार महानगरपालिकेचे नालासोपारा पश्चिमेकडील सोपारा रुग्णालय दोन दिवसांपासून पाण्याच्या विळख्यात सापडले असून रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयात जाणं मुश्किल झाले आहे. त्यामुळे रुग्णालयाचे अशा प्रतिकूल परिस्थितीत रुग्णालयातील कर्मचारी व स्थानिक समाजसेवक पुढे सरसावले. औषध निर्माता मुकेश पाटील, रुग्णवाहिका चालक मनीष घरत व सिक्युरिटी जयप्रसाद जाधव यांनी स्वतःच्या खर्चाने पाण्यातून पायपीट करत रुग्ण व नातेवाईकांसाठी दूध आणून त्यांचे वितरण केले आहे. या उपक्रमामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच प्रतीक राजा जाधव, नवीन वाघचौडे व सदानंद (बाबू) सावंत यांनी रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना बिस्किटांचे वाटप केले आहे. या सहकार्यामुळे रुग्णालयात एकमत्याची व आपुलकीची भावना दृढ झाली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.